मागील 2 दिवसांपासून मुसळधार कोसळणाऱ्या पावसामुळे मुंबईसह नवी मुंबईला अक्षरशः झोडपून काढले आहे. सतत बरसणाऱ्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. जेथे शासनाने शाळांना सुट्टी जाहीर केली आहे, त्याचप्रमाणे कार्यालयांनी देखील वर्क फ्रॉम होम करावे असे आदेश काही कार्यालयांमध्ये दिले आहेत. नवी मुंबईमध्ये देखील नागरिकांना त्रास होऊ नये यासाठी पालिका कर्मचारी, अधिकारी, स्वच्छता कर्मचारी रस्त्यावर आपले कर्तव्य बजावत असताना दिसत आहेत. शहरातील विविध ठिकाणी उपस्थित राहून परिस्थिती सामान्य ठेवण्यासाठी काम करत आहेत. पालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे हे देखील परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत आणि परिस्थिती सामान्य ठेवण्यासाठी आवश्यक उपाययोजना करत आहेत. नवी मुंबई महानगरपालिकेचे मोठे संख्याबळ परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी तैनात आहेत. पालिका आयुक्त स्वतः नियंत्रण कक्षातून परिस्थितीचा आढावा घेत आहेत. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे काही ठिकाणी सखल भागात पाणी साचले होते. साचलेल्या पाण्याचा निचरा करणारी यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली आहे. भर पावसातही आपले कर्तव्य बजावणारे पालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे, पालिकेचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांचे मुंबई 9 न्यूज तसेच समस्त नवी मुंबईकरांकडून आभार.